नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त मजेत ना? गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आणि माझे खूप सुंदर असं सकाळचं वातावरण आहे. थोडं थोडंसं धुकं पडलेलं आहे. सूर्यदेव अजून आलेले नाही आहेत, कारण सकाळचे सात वाजलेले आहेत. सूर्यदेव उशिरा येतात. आणि आम्ही या सकाळी सकाळीच आज भाजी काढायला सुरुवात केलेली आहे. चला तर मग बघूया कुठली भाजी. तर आपण बघा ताजा ताजा पावटा काढतोय ताईंच्या शेतातून. हे पावट्याचं, अरे बाबा, हे पावट्याची वेल आहे आणि असा पावटा धरलेला आहे. काय काय सुकले पण ना, हे बघा सुकले पण, काढले नाही त्याच्यामुळे. किती महाग आहे, एकशे वीस रुपये किलो. आता सध्या तरी पावट्याचा भाव चालू आहे. पावटा की वाल? वाल वाल सॉरी, पावटा आणि वाल. तर मंडळी बघा एवढे करांदे मिळाले आहेत. सुकल्यामुळे कसं या छोटे छोटे पण करांदे काढावे लागले. तर जाऊ देत, आपण उकडून उकडून खाऊ शकतो. तर बघा आता इथे आपला घेवडा काढणं चालू आहे आणि ह्या घेवड्याचा वेल आहे ना, घेवड्याची वेल आहे. आणि ते घेवडा आता वेलीमध्ये घेवडा दिसणार नाही, आता ताई सगळं मिक्स करते. हा बघा घेवडा याच्यात दाखवते तुम्हाला. हा घेवडा आहे आणि हा वाल आहे ना, वालच बोलली ना, वाल. आणि हा घेवड्याच्या शेंगा आणि अशा मिक्स भाजी करणार आहे आज. पण आता मला जायचं आहे वोटिंग करायला, त्यामुळे शूट करते का माहीत नाही मला. आता हा आंब्याला मोहर छानपैकी आलेला आहे. आणि कलमी आंबा आहे. कुठला आंबा आहे हा? छोटीशी कैरी बघा दिसते का? आंब्या नाही त्यांना. हा पायरी, पायरी आंबा बोलतायत. तर ही आहे राईची भाजी, बघू शकता त्याचं. हां, ही राई आहे, राई, राईचं हे झाड आहे, बघू शकता. त्याला छान अशी फुलं आली, छान पिवळी पिवळी, छोटी छोटी पिवळी फुलं असतात. पण त्याची मानच मोडली आहे आमच्या बुबूने. तर मंडळी ह्यांच्या झाडाचं शेगलाचे ना फांद्या सुटल्या आहेत, तर त्याला एक खूप सुंदर अशी फुलं आहेत, ती पण आज आम्ही काढून घेतो. आज सगळा मिशन आहे भाज्यांचा आणि शेगलाच्या फुलांची भाजी आपण करूया, पौष्टिक असते ना. चला आता काढून घेतो आम्ही. तर मंडळी बघा ही मी पिशवीत एवढी फुलं जमा केली आणि पुढे दाखवते. खूप सारी फुलं आहेत. ही बघ इथे पण भांड्यात जमा केली आणि आता ताई या भाजी साफ कर. तर मंडळी इथे शेवगाची फुलं घेतली आम्ही सुपामध्ये आणि साफ करतोय. म्हणजे कसं एकत्र बसून साफ केलं की बरं वाटतं, कारण ते फुलं फुलं काढावी लागतात, त्याच्यात देठ वगैरे सर्व साफ करून. आणि इथे शेंगा मिळाल्या आहेत, ह्या जून आहेत, म्हणजे चांगलं तयार झालेले आहेत. आणि ह्या कोवळ्या आहेत, तर ह्या फेकू म्हणजे शिजल्या की एक भाजीमध्ये घालू शकत नाही, तर त्याच्यासाठी आपण काहीतरी याचा पदार्थ बनवूया वेगळा, तर तुमच्याशी शेअर करते मी चला नंतर. तर हा बघा पाला काढला आहे भाजीसाठी, म्हणजे झाड एवढं तुटलं ना फेकून कशाला द्या.
इथे पण खूप सारा पाला जमा केला आहे काकीने. हे बघा, हे फुल म्हणजे त्यांची ना ते झाडाची ना अर्धी फांदीच तुटली आणि एवढं सगळं त्यांचं नुकसान झालं आहे. म्हणजे एवढं शेंगा आल्या असेल ना, जेवढी फुलं आहेत तेवढी, तर त्याचा आपण काय फेकून नाही देत, त्याचा आता आपण उपयोग करतोय. चला तर मग मंडळी, हे बघा वाल ना, वाल आणि घेवडा एवढी भाजी काढली ताईने. आता तर मंडळी बघा, मी आली घरी, भाज्या खूप जमा केल्या आहेत. तर ही शेगलाची भाजी तिथे तुम्हाला दाखवलं, तरी मी आता सुपात काढलं ना आणि बघून एकदम खूप आनंद झाला. म्हटलं परत एकदा शेअर करूया. हे वाल पावटे आणि हे आहे आपली ह्याची भाजी, फुलांची भाजी शेवग्याच्या शेंगांच्या, आणि हे करांदे आणि हा शेवग्याच्या शेंगा. असा आपला आज भाजी भाजीचा खजाना मिळालेला आहे. लॉटरी लागली आहे मला आज मस्तपैकी. आणि अजून एक तुम्हाला दाखवते, थांबा. तर हे बघा, तुम्हाला मी बोलली होती ना त्यांची शेगलाची फांदी तुटली, तर ते जाड जाड फांद्या पण मी घेऊन आली आणि आज आपण ह्याचं वृक्षारोपण करणार आहे. आता जागा तर एवढी आपल्याकडे नाही आहे, जिथे जागा भेटेल तिथे मी लावून टाकते, जेवढी जगेल तेवढी जगेल. तर मंडळी बघा, ते बारीक बारीक शेंगा होते ना, त्याच्या मी सालं काढले आणि आता स्वच्छ धुवून घेते आणि उकडत ठेवते. स्वच्छ धुवून शेंगा आहे ना पा उकळ गॅसवर ठेवलं आहे पाण्यात उकळायला आणि मीठ टाकते. जाडं मीठ आहे, तुमच्याकडे काळं मीठ असेल तर काळं मीठ टाकू शकता. तर मंडळी शेंगा चांगल्या उकडून झालेल्या आहेत. तर आता आपण पुढची प्रोसेसर करूया. चला तर तर मंडळी बघा, मिक्सरच्या भांड्यामध्ये ते शेंगा टाकल्या आणि मी आता बारीक करून घेते. हे भांडं आहे ना, आलं लसणाची पेस्ट वाटून घेतली होती मी आणि त्याच भांड्यामध्ये मी टाकते. आता असं साईडला असं ते दिसतंय ना हिरवं हिरवं म्हणते काय दिसतं, तर ते आलं लसणाची पेस्ट वाटून घेतली, कारण का बनवून ठेवली ना, म्हटलं आता त्याच्यात वाटून घेते. चला तर मंडळी मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतलं आणि आता मी जरा गाळून घेते, जेणेकरून रस त्याचा येईल आणि तो चोथा साईडला राहील.
तर हे बघा, चोथा असा आहे, पण हा मी चोथा फेकणार नाही आहे, झाडांना घालणार आहे, झाडांच्या मुळाशी. आणि या बा ना बा हे आपण आता गाळून घेतलं, आता फोडणी करूया. चला तर
तर मी ती एक मिरची टाकली आहे धुवून आणि आता मी तेल टाकते थोडंसं, हिंग टाकते. जर तुम्हाला मिरची नको असेल तर नाही टाकली तरी चालेल, पण मला थोडंसं तिखट पाहिजे ना, म्हणून मी एक मिरची टाकली आणि थोडीशी हळद. आणि आता आपण हे वाटलं ना मिक्सरमध्ये शेंगाचं ते टाकूया. उकड्या शेंगाचं पण मी पाणी फेकलं नाही, मिक्सरला ज्या वाटलं ना शेंगा त्याच्यामध्ये हे टाकलं मी पाणी. तर छानपैकी आता उकळी आलेली आहे आणि मी हा शेवग्याचाच पाला टाकते, त्याच्या जागी तुम्ही कोथिंबीर पण टाकू शकता. आणि आता आपण गॅस बंद करूया. तर मंडळी मी मीठ टाकलेलं नाही, कारण का मी उकडते वेळी मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळे मी नंतर मीठ टाकलेलं नाही आहे, म्हणजे खार होणार. अळणी असेल तरी चालेल, पण खार नको. आणि थोडंसं लिंबू पिळते. हा मंडळी, मस्त मस्तपैकी आपलं गरमागरम सूप पौष्टिक असं झालेलं आहे तयार. तर आता मी घेते पिऊन आणि कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग.